माझं नाव योगेश रवींद्र बनकर, बारामती येथून आलो आहे. मोबाईल नंबर माझा 9921285155. आम्ही पुणेकरांसाठी खास सुतळी चप्पल आणलेली आहे. ही चप्पल तुम्ही बघू शकता, ही पूर्णपणे हाताने विणलेली आहे. हा पूर्ण बेल्टवरचा हाताने विणला आहे. त्याच्याखाली आपण वेल्वेटचं सोल लावलेलं आहे, त्याच्याखाली रबर सोल आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे 5 कलर तुम्ही बघू शकता, ग्रीन, ब्राऊन, ग्रीन, ब्लॅक आणि रेड असे तयार केलेले कलर आहेत. आणि लेडीजमध्ये आपण ही तयार केलेली आहे प्युअर चमड्याची चप्पल आहे लेदरमध्ये. हा एकदम नॅचरल कलर आहे व्हाईट चमड्याचा. ह्याला तुम्ही पुन्हा कलर देऊन वापरू शकता किंवा असंही वापरू शकता. ह्याच्यामध्ये सर आम्ही पूर्णपणे हे महिला बचत गटांच्या बायकांकडून विणून घेतो. ही आमची बनवण्याची पद्धत आहे आणि ह्या चप्पलचे आमचे फायदे आहेत.
हे पण नाही बसत आहे. हे ट्राय करा, हे करा की. मोठी आहे.